नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, मी आता आहे सांगली जिल्ह्यातल्या हनुमंतवडी. पत्री सरकार म्हणून ओळखले जाणारे क्रांतीसिंह नाना पाटील यांच्या सुकन्या तथा माजी आमदार क्रांतीवीर भाई भगवानराव पाटील अण्णा यांच्या सुविद्य पत पत्नी हौसाताई पाटील, आज यांचा चौथा स्मृती दिन आहे. त्यानिमित्तानं कवी संमेलन इथं आयोजित केलेलं आहे त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने. त्या संमेलनासाठी आम्ही कालपासून इथं आहोत आणि आयुष्यातला एक म्हणजे जो आनंदाचा क्षण असतो की इतक्या मोठ्या क्रांतीवीरांगनेच्या कार्यक्रमाला आपल्याला आवर्जून ते बोलवतात, कारण माझ्याकडे सूत्रसंचालन आहे चार वर्षांपासून, त्याचा विशेष आनंद आहे. तर इथं मी आता त्यांच्या घरीच आहे. पाठीमागे तुम्हाला हे बॅनर दिसत असेल हौसाताईंचं आणि इथं निमंत्रितांचं कवी संमेलन होणार आहे. पण आपल्या लाईव्हच्या माध्यमातून आपण दररोज वेगवेगळे राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक विषय तर घेऊन येतच असतो. त्याचबरोबर दिनविशेष जे असतात त्या अंतर्गत आज आहे कर्मवीर भाऊराव पाटील, ज्यांनी बहुजनांच्या पोरांना शिक्षणाची दारं उघडी केली. जे नेहमी म्हणत असत की माझ्या डोक्यावर जेवढे केस आहेत तेवढे बहुजनाचे मुलं मी शिक्षणामध्ये आणेल. कोणीतरी त्यांना एक म्हणाला होता की भाऊराव पाटील, तुमच्या संस्थेचं नाव शिवाजी महाराज ठेवू नका, मी तुम्हाला लागेल एवढे पैसे देतो. तर भाऊराव पाटील असं म्हणाले होते की माझ्या एक वेळ माझ्या बापाचं नाव बदलेल पण शिवाजी महाराजांचं नाव बदलेल. तर असे कर्मवीर का म्हणतात? तर अशा भाऊराव पाटलांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण आजचा विशेष लाईव्ह करत आहोत. सुदैवानं माझ्यासोबत सुप्रसिद्ध साहित्यिक विश्वनाथ गायकवाड सर, जे की भाऊराव पाटलांच्यावरती त्यांचा विशेष अभ्यास आहे, तेही माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशी चर्चा करूया. गायकवाड सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
मला एक सांगा की नेहमी असं म्हणतात की पश्चिम महाराष्ट्र हा मराठवाड्याच्या पंचवीस वर्ष पुढे आहे. त्याचं कारण आहे की आमच्याकडे निजामाची सत्ता होती, राज्य होतं, आणि तुमच्याकडे इंग्रजांचं राज्य होतं. आणि इंग्रज बाकी कसे असले तर प्रगतीच्या दृष्टीनं फार ते महत्वाचे होते, म्हणजे शिक्षणाकडे त्यांनी लक्ष दिलं, विकास कामाकडे.
बरोबर.
मला वाटतं की भाऊराव पाटलांचाही यात सिंहाचा वाटा असेल का? तुम्ही आमच्यापेक्षा जे पुढे आहात, भाऊराव पाटलांविषयी काय सांगाल?
मुळात या महाराष्ट्रात, महाराष्ट्र हा सगळ्या सामाजिक चळवळींचा प्रेरणास्त्रोत आहे.
होय.
हजारो वर्षापासून अज्ञानाच्या अंधकारात पिचत पडलेला बहुजन समाज कर्मकांडाच्या आणि मनुस्मृतीच्या विळख्यात अडकलेला होता.
हम्म. होय.
त्या सामान्य समाजाचं दुःख, दैन्य या सगळ्याचं मूळ कारण काय हे पहिल्यांदा महात्मा फुले या महापुरुषाला अवगत झालं आणि त्याने सांगितलं की सगळ्या दुःखाचं मूळ अविद्या आहे, निरीक्षरता आहे.
हम्म. हम्म. हा, अगदी बरोबर. हम्म. हा, अगदी बरोबर.
त्यांच्यापासून चालू झालेली ही शिक्षणाची चळवळ त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज वगैरेने वगैरेने चालवली आणि त्यांच्यात पुढला दुवा जो आला तो म्हणजे कर्मवीर भाऊराव अण्णा.
हम्म. हम्म, हम्म. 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 अगदी बरोबर.
यांनी सामान्य माणसाचं शिक्षण, सामान्य घरातली मुलं की ज्यांच्या घरामध्ये कित्येक वर्ष ज्ञानाचा उजेड कधी पडलाच नव्हता, अशा भटक्या विमुक्त, मागासलेल्या, पिचलेल्या, दलित अशा समाजात जिथं शिक्षण शिक्षणाचं वारं सुद्धा कधी गेलेलं नव्हतं, अशा सामान्य माणसांच्या घरामध्ये शिक्षणाची गंगा नेण्याचं काम या आधुनिक भग भगीरथानं केलं.
हम्म. हम्म. अगदी बरोबर. होय. हम्म. अगदी बरोबर.
मग शिक्षणामुळे अडचण काय होती शिक्षणा शिक्षणासाठी सामान्य माणसांना, की त्यांच्याकडे दारिद्र्य होतं,
हो.
पाचवीला पुजलेलं दारिद्र्य, कसं तरी जगायचं, पोट भरणं एवढंच काम सगळ्यांचं होतं.
होय.
आणि अशा परिस्थितीत कोण शाळेत घालणार मुलांना?
अगदी बरोबर.
यावर भाऊराव अण्णांनी जो मार्ग काढला तो अत्यंत महत्वाचा आणि क्रांतिकारक होता, की त्याने सांगितलं की शिक्षणासाठी पैशाची गरज नाही, तुम्हाला कष्ट करूनही शिकता येईल.
हम्म. हम्म. अगदी बरोबर.
म्हणून त्यांनी जी आपली रयत शिक्षण संस्था, शिक्षण संस्थेला नाव सुद्धा रयत शिक्षण संस्था असं दिलं, म्हणजे हा दूरदृष्टीपणा आहे त्यांचा.
रयत. हम्म, हम्म.
रयतेच्या सामान्य माणसांच्या शिक्षणासाठी हे सगळं काम होतं आणि म्हणून त्यांनी संस्थेला रयत शिक्षण संस्था असं नाव दिलं आणि कोणालाही शिकता येईल किंबहुना कुणालाही शिकता यावं म्हणून त्यांनी एक अभिनव योजना काढली की कमवा आणि शिका.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 हो.
म्हणजे शिकणाऱ्यांनी कष्ट करून त्यातून मिळालेल्या संपत्तीवर आपण शिक्षण होऊ शकतं.
हम्म. हम्म.
हा आधुनिक क्रांतिकारक विचार त्यांनी आपल्या संस्थेमध्ये आणला आणि रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली.
हम्म. हम्म.
या रयत शिक्षण संस्थेचं बोधचिन्ह आहे, जरा बघण्यासारखं आहे, लक्षात घ्या.
हम्म.
बोधचिन्ह आहे वटवृक्ष.
अगदी बरोबर.
आणि वटवृक्षाचं वैशिष्ट्य असं असतं की हा वटवृक्ष कधी मरत नाही, तो असा वाढत जातो, त्याच्या पारंब्या येतात, पारंब्या पुन्हा रुजतात, तिथं दुसरा वटवृक्ष तयार होतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कर्मवीर अण्णांच्या मनामध्ये जे विचार होते की या माझ्या संस्थेमध्ये शिकणारी जी मुलं आहेत त्यांनी त्या वटवृक्षासारखं असलं पाहिजे, जाईल तिथं आपल्या पारंब्या त्यांना मूळ फुटलं पाहिजे, नवं झाड तयार झालं पाहिजे.
हम्म. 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 अगदी बरोबर.
अशा आधुनिक विचारामुळं त्यांनी या रयत शिक्षण संस्थेत जी प्रयोग चालू केले की शिकवा, तुम्ही कष्ट करा, शिका, हम्म घामा घाम गाळून शिकणाऱ्याला शिक्षणाचं पण महत्व कळतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि म्हणून त्यांनी शिक्षण आणि श्रम यांची फारकत कधी होऊ दिली नाही, सांगड घातली.
हम्म. सांगड घातली.
हे अत्यंत महत्वाचं काम त्यांनी केलं.
हम्म. अ, तुम्ही भाऊराव पाटलांच्या भूमीतलेच आहात. अ, भाऊराव पाटलांच्या बद्दल जे महाराष्ट्राला माहिती नाही अशा काही गोष्टी नक्कीच तुम्हाला माहिती असतील त्यांच्याबद्दल.
हम्म. होय होय
असं काही सांगू शकाल का आपल्या महाराष्ट्रभर पसरलेल्या प्रेक्षकांसाठी?
होय होय.
काय आठवणी?
भाऊराव पाटील हे काही निव्वळ शिक्षण तज्ज्ञ नव्हते, लक्षात घ्या.
हा.
तर ते एक हाडाचे असे सामाजिक कार्यकर्ते होते आणि त्यामुळं जातीभेद, धर्मभेद, अत्यंत धार्मिक अशा घरामध्ये ते जन्माला आलेले असताना सुद्धा धर्मभेद आणि जातीभेद यांच्या विरुद्ध त्यांनी फार मोठं बंड केलेलं होतं.
हम्म. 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 हम्म.
हे स्वतःच्या घरामध्ये आई बरोबर ते एका दलित मुलाला घेऊन गेल्यानंतर तिथं जेवण देणार नाही असं म्हटल्यानंतर मी पण जेवणार नाही म्हटले.
हम्म. हम्म. स्वतःच्या आईला.
हा, मी पण जेवणार नाही.
हम्म. हम्म.
किंवा ज्या दलितांना सार्वजनिक विहिरीवर पाणी भरू दिलं जात नव्हतं, का भरू दिलं जात नाही म्हणून विचारल्यानंतर त्यावेळची सामाजिक परिस्थितीच अशी होती, यांनी त्या दलितांना पाणी भरवायला बोलवलं आणि पाणी भरू देत नाहीत म्हटल्यावर तो रहाटच मोडून काढला, आता तुम्ही भरा कसं भरता येते.
हम्म. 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 क्या बात.
अशी बंडखोर वृत्ती त्यांच्यामध्ये त्या काळात त्यांनी दाखवलेली आहे.
त्या काळात हम्म.
खोटं बोलायचं नाही हा संस्कार किती श्रेष्ठ असतो. त्यांना एका प्रकरणामध्ये
नाही नाही, भाऊराव पाटलांना हे असं जे विचार त्यांच्या मनात पेरले गेले त्याचं काही कारण तुम्हाला माहित आहे का?
हम्म
म्हणजे कुणाची प्रेरणा घेतली का, वाचनातून आले का, म्हणजे का त्यांना असं वाटत होतं?
त्यांना असं वाटत होतं, त्याचं कारण ते कोल्हापुरात राहिले.
हा.
शाहू महाराजांची जी प्रेरणा होती ती त्यांनी बघितलेलं होतं की शाहू महाराजांनी अठरा पगड जातीतल्या लोकांच्यासाठी वेगवेगळी वसतिगृह करून त्या सगळ्या जातीतल्या लोकांनी शिकलं पाहिजे अशी व्यवस्था केलेली होती.
अच्छा. हा. हम्म हम्म. हम्म हम्म.
फार पुढचं बघणारा तो राजा होता.
हम्म.
मग त्याच्याही पुढे जाऊन भाऊरावांनी आणखी मोठा प्रयोग केला.
हम्म.
तुम्ही अठरा पगड जातीतल्या वेगवेगळ्या जातीसाठी हॉस्टेल तयार केली, वसतिगृह, यांनी सगळ्या जातीसाठी एकत्र वसतिगृह तयार केले.
हम्म. हम्म. हम्म हम्म. पण प्रेरणा शाहू महाराजांनी.
हा महत्वाचा प्रेरणा शाहू महाराजांची.
क्या बात आहे. बरं, दुसरं एक गायकवाड सर, एक अब्राहम लिंकनचं पत्र म्हणून आम्हाला शालेय अभ्यासक्रमामध्ये होतं, त्याच्यानंतर लक्षात राहिलेलं, आठवणीत राहिलेलं, भाऊराव पाटलांनी त्यांच्या मुलाला एक पत्र लिहिलं होतं, त्याचं काही तुम्हाला म्हणजे माहिती आहे का?
हम्म. हा, नाही माहिती.
बरं, आणखी माहिती नसलेल्या महाराष्ट्राला भाऊराव पाटलांच्या काही आठवणी तुम्ही?
भाऊराव पाटलांच्या विषयीच्या आठवणी तुम्हाला सांगतो की ते ती मुलं कशी जमा करत होती.
हम्म. हम्म.
तर एक वेळा ते अं, कोल्हापूरला आले होते आणि तिथल्या एका पाटलाला म्हटले की तुमचं पोरगं आमच्याकडे शिकायला घालवा.
हम्म. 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 हम्म.
ते म्हटले आम्ही पाटील लोक, आमचं कसं घालवणार, त्या गरीबाचं एक पोरगा आहे तो घालवल कदाचित.
हम्म. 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 त्याला घेऊन जा. हम्म.
मग त्याने विचारलं तू शिकशील काय?
हम्म.
त्याच्या वडिलाला विचारलं तर न्या जावं म्हटले.
म्हणजे गरीबाला.
हा, गरीबाच्या, अगदी गरीबाच्या, दरिद्री माणसाच्या.
हा हा हा.
त्यांनी त्या मुलाला आपल्या खांद्यावर घेतलं आणि त्याला घेऊन गेले.
हम्म. हम्म.
हा खांद्यावर नेलेला लहान मुलगा म्हणजे बॅरिस्टर पी जी पाटील, पुढे झालेले बॅरिस्टर पी जी पाटील.
हम्म. हम्म.
हम्म, हम्म.
ही महत्वाची घटना आहे. खरं म्हणजे आपण कसं होतं की ते मूळ शोधायला गेलं तर मग सापडतं.
हम्म. हम्म.
भाऊराव पाटलांनी अशी बहुजन समाजातली साध्या साध्या घरातली जिथं काहीच नव्हतं ज्यांना, अशी मुलं नेली आणि आपल्या संस्थेमध्ये त्यांना एकत्र शिक्षणाची सोय केली.
हम्म. हम्म. हम्म.
त्याग म्हणतात तो भाऊराव अण्णांच्याकडून शिकावा.
हम्म.
ते अनवाणी पायानं फिरायचे, घरोघरी जाऊन धान्य मागायचे, ते धान्य गोळा करायचं आणि ते धान्य वसतिगृहात आणून आपल्या मुलांचा उदरनिर्वाह करायचा.
हम्म. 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 हम्म.
हेही काही काही वेळा कमी पडायचं.
हम्म.
मग एकदा तर अण्णा घरी नसताना त्यांच्या पत्नीच्या पुढे प्रश्न पडला की या मुलांना कसं काय काय करायचं, खायला घालायचं.
हम्म. हम्म.
स्वतःचे दागिने गहाण ठेवून या माऊलीनं त्या सामान्यांच्या मुलांचं जेवणाची व्यवस्था केली आणि ही संस्था चालवली.
हम्म. वा. हम्म. वा.
कर हा
तर मला असं माहिती आहे किंवा ऐकलेलं आहे की बा भाऊराव पाटील हे मूळचे कर्नाटकचे, मूडबिद्रीचे, आणि महाराष्ट्रामध्ये इतकं मोठं काम केलं की अख्ख्या एक पिढ्याच्या पिढ्या त्यांनी शिक्षणाच्या माध्यमातून प्रगतीच्या रस्त्यावर आणल्या.
हो या
तर सर, आम्हाला वाटते मराठवाड्यातल्या लोकांना की भाऊराव पाटलांसारखा माणूस भारतरत्न पुरस्कारापासून थोडासा वंचित आहे का, का राहिला असेल किंवा का दिला नाही पाहिजे? तुम्हाला काय वाटतंय पश्चिम महाराष्ट्रातले त्यांच्या भूमीतले लोक
एक एक तर काय होतं की आमच्या भूमीत अशी खूप माणसं आहेत की ज्यांना भारतरत्न दिलाच पाहिजे होता.
आहेत? तुमची सांगलीची भूमी कलावंतांची भूमी, क्रांतिकारक आहे.
काय कलावंतांचे क्रांतिकारकांची भूमिका भूमी आहे.
दुसरं एक नाना पाटलांना पण दिला पाहिजे
ते सांगतोय, बरेच लोकांना आमच्याकडल्या भारतरत्न द्यायला पाहिजे अशी मोठी मोठी नावं आमच्याकडे आहेत की ज्या काळामध्ये ब्रिटिशांची सत्ता इथं होती तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन सामान्य माणसांना गोळा करून इंग्रजांच्या सत्तेविरुद्ध प्रतिसरकारची लढाई चालू करणं ही सोपी गोष्ट नव्हती.
आहेत. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अगदी बरोबर.
त्या क्रांतीसिंह नाना पाटलांना पहिला भारतरत्न द्यायलाच पाहिजे होता.
हम्म.
भाऊराव अण्णांचं काम तर इतकं पिढ्यानु पिढ्या राहिल असं आहे, हजारो पिढ्या राहील असं आहे.
हो हो,
कारण आमच्यासारखी माणसं बोलूच शकली नसती भाऊराव पाटील नसती तर.
क्या बात.
त्यांनी खेड्यापाड्यामध्ये ज्या शाळा काढल्या त्यातून मुलं शिकली.
हम्म.
शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे असं म्हटलं जातं, तर हे वाघिणीचं दूध अप्राप्य होतं ना, सामान्य लोकांना अप्राप्य असं होतं.
हम्म. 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 हम्म.
सगळी विद्येची आणि ज्ञानाची कवाड कुलूपबंद होती.
हम्म.
ती कुलूपबंद कवाड मोडून सामान्यांना ती खुली करण्याचं फार मोठं काम ज्या ज्याने केलं त्यात अग्रपूजेचा मान भाऊरावांना द्यायला पाहिजे.
हम्म. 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 तर सर, मागच्या जवळपास पंधरा मिनिटांपासून आम्हाला महाराष्ट्राला माहीत नसलेले भाऊराव आपण आजच्या लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून महाराष्ट्राला दाखवले, त्याबद्दल सर्व आमच्या दर्शकांच्या वतीनं मी आपलं मनस्वी आभार मानतो आणि एक विनंती करतो मायबाप सरकारला की मी ज्या भूमीत बसलोय क्रांतिसिंहाच्या मुलीच्या घरी, तर भारतरत्न द्यावे असे हे सांगली ही क्रांतिकारकांची भूमी आहे, कलावंतांची भूमी आहे. तर नक्कीच क्रांतीसिंह नाना पाटील, कर्मवीर भाऊराव पाटील अशा लोकांचा हे विचार झाला पाहिजे. मला तर वाटतं त्यासाठी आपण सर्वांनी मिळून जनआंदोलन, जनरेटाही उभारला पाहिजे. शासनाला म्हणजे नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. तर सर, आपण आपला अमूल्य वेळ दिलात, माहिती दिलात, आपले माय मराठीच्या लाखो दर्शकांच्या वतीनं आभार मानतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.
जय हिंद.